गीते साहेब हा एकदम सरळ साधा स्वच्छ माणूस आहे. कधी कोणाचे 5 रुपये घेतलेले नाही. गोरगरिबांसाठी काम करणारा माणूस आहे. त्यांना पाडण्यासाठी करोड अरबोपती माणूस समोर उभा आहे. पण माझी विनंती आहे लोकांना की मुंबईमध्ये जॉर्ज फर्नांडिसमध्ये सारखा माणूस रस्त्यावर काम करणारा युनियनचा लीडर नवल ताटासारखा अरबो खरबोपती माणसाला पाडू शकतो, तेव्हा तटकरीला अनंत गीते सहज पाडतील, कारण तो एक चांगला माणूस आहे, स्वच्छ आहे, गरिबांसाठी फिरणार आहे, गरिबाचा मुलगा आहे, कुणबी समाजाचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. तेव्हा माझी विनंती आहे, तटकरी हा करोड अरबोपती आहे, त्यांना पैशाची जरूर नाही, सत्तेची जरूर नाही. पैसा असेल तर कुठेही सत्ता दारात येते. आजही 75,000 करोड रुपयाचा घापला गेल्यानंतर ते आज भाजपमध्ये रूपामध्ये आहेत ना, आणि उद्याचं सरकार आलं की मला सेंट्रल मिनिस्टर बनवा बोलणारे आहेत. त्यामुळे अनंत गीतेसारखा चांगला माणूस आणि कुणबी समाजातला एक गरीब माणूस सगळ्यांना घेऊन जाणारा असा, मी मराठा समाजाचा आहे पण त्यांचा प्रचार का करतो की तो एक चांगला माणूस आहे. आणि हा जो समोर आहे त्याच्याकडे खूप पैसा आहे, उत्मात आहे. त्या उत्मातामुळे त्यांनी प्रत्येक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घरात प्रत्येक माणसात आणि मराठा समाजात द्वेष आहे. म्हणून मी मराठा समाजाची जर माझे लोक मला मानणारे असतील त्या मराठा समाजाने गीतेलाच मतं द्यावी, ह्या प्रवृत्तीला मतं देऊ नये असं माझं मत आहे.